नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत टेटबद्दल आलेले एक नवीन अपडेट. ती अपडेट कोणती आहे, चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. अपडेट अशी आहे, TAIT 3 परीक्षेला 6 महिने उलटले, भरतीचा पत्ता नाही. पुणे राज्यातील लाखो D.Ed आणि B.Ed पदवीधर उमेदवारांनी दिलेल्या शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजेच TAIT 3 परीक्षेला आता जवळपास 6 महिने उलटले आहेत. दीर्घ प्रतीक्षेनंतर परीक्षेचा निकाल जाहीर झाला. मात्र या निकालानंतर शिक्षक भरतीची प्रक्रिया अद्यापही सुरू न झाल्याने उमेदवारांमध्ये प्रचंड नाराजी आहे. शासनाकडून वारंवार आश्वासने दिली जात असूनही प्रत्यक्षात कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटनेच्या वतीने राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. संघटनेच्या मते शिक्षक भरती प्रक्रियेत होणारा विलंब आणि शासनाची उदासीन भूमिका यामुळे पात्र उमेदवार निराश झाले आहेत. अनेक उमेदवार वयोमर्यादेच्या टप्प्यावर पोहोचले असून त्यांच्या करिअरवर आता गदा येण्याची शक्यता आहे. सध्या राज्यातील अनेक जिल्हा परिषद शाळा शिक्षकांच्या अभावामुळे दयनीय स्थितीत असून हजारो विद्यार्थी गुणवत्तापूर्ण शिक्षणापासून वंचित आहे. नवीन शैक्षणिक धोरणाच्या अंमलबजावणीच्या पार्श्वभूमीवर 75,000 कंत्राटी शिक्षकांच्या जागा कायमस्वरूपी शिक्षकांची नियुक्ती करणे अत्यावश्यक आहे. या संदर्भात माहिती घेण्यासाठी सहउपसंचालक राजेश शिंदे यांचा संपर्क साधला असता तो होऊ शकला नाही. आश्रमशाळा, समाज कल्याण शाळेवर पवित्र पोर्टलवर भरती केली जावी, ते 1.1 पदभरती करून प्रतीक्षा यादी लावण्यात यावी. हिवाळी अधिवेशनात आंदोलन करण्यात येणार आहे, असे मत संदीप कांबळे, अध्यक्ष, युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना महाराष्ट्र यांच्याकडून म्हणण्यात आले आहे. तर अब्दुल शेख, सामान्य अभियोग्यताधारक यांच्या मते पवित्र पोर्टलवर होणारी दिरंगाई विद्यार्थ्यांचे भविष्य अंधकारमय करत आहे. शासनाने तातडीची शिक्षण भरती घ्यावी आणि सर्व अभियोग्यताधारकांना न्याय द्यावा. कंत्राटी शिक्षक धोरण रद्द करून TET पात्र व अभियोग्यताधारक उमेदवारांची कायम नियुक्ती करण्यात यावी, तसेच समूह शाळा धोरणही रद्द करण्यात यावे, असे मत अजय पवार यांनी स्पष्ट केले आहे. तरीही होती शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी म्हणजे TAIT 3 बद्दल आलेले एक नवीन अपडेट. अशाच नवीन अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून इतर विद्यार्थ्यांना देखील या व्हिडिओचा फायदा होईल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.